आणि अजिबात कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे यांना आम्ही आमचा माणूस म्हणून हक्काने आम्ही बोलू शकतो कधी पण निम्म्या रात्री.
ज्या अडचणी आहे त्या अडचणी फक्त इलेक्शन आलं का मगच लोकांना दिसतात. आजपर्यंत जेही झालं, ज्यांनी आले त्या मला त्यांनी फक्त आश्वासन दिले.
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीत अकरा प्रभागांमध्ये अनेक उमेदवार आपले नशीब आजमावत असून प्रभाग क्रमांक चार ब मधून अपक्ष उमेदवार सोमनाथ विष्णू कोते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून आज बिरेगाव येथील राजा वीरभद्र मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभागातील मतदार, माता भगिनी आणि नागरिकांनी मोठी गर्दी करत सोमनाथ कोते यांच्या प्रचार फेरीला उदंड प्रतिसाद दिला. तर महिलांची उपस्थिती लक्षणीय असून याप्रसंगी बोलताना सोमनाथ कोते यांनी सांगितले की प्रभागातील महिला, नागरिक व मित्रपरिवार यांच्या आग्रहास्तव मला उमेदवारी करावी लागली तर आमच्या प्रभागात कायम आयात केलेला उमेदवार लादला जातो. एकदा निवडून आला की पुन्हा पाच वर्षांनीच आमचा नगरसेवक तोंड दाखवायला येत असल्याचा आमचा अनुभव असून आम्हाला स्थानिक उमेदवार दिला असता तर मला उभे राहण्याची गरज पडली नसती. तसेच महिला भगिनींनी देखील उत्स्फूर्त प्रतिक्रिया देत सोमनाथ कोते कोणत्याही पदावर नसताना नेहमी आमच्या सुखदुःखाला धावून येत असतात, त्यामुळे आमचा हक्काचा भाऊ आम्ही निवडून देणार असल्याचं महिला भगिनींनी सांगितलं.
ओम साईराम. माझं नाव दीपाली अनिल आहेर. आम्ही र- मातोश्री नगरमध्ये राहतो. अ, प्रभाग क्रमांक चार मधून अ, आमचे उमेदवार श्री अ, सोमनाथ विष्णू कोते पाटील उर्फ पिंटू भाऊ हे अम, उमेदवारीसाठी उभे आहे. अ, आम्हाला म्हणजे खूप आनंद वाटतो की सध्याच्या याच्यामध्ये एक अ, युवा नेतृत्व आम्हाला मिळतंय. अ, सध्या आपण अ, शिर्डीमध्ये गुन्हेगारी वाढता बघतो, जे व्हाईटनेस वगैरे, अ, तरुण पिढी ही दुसरीकडे वळलेली असताना अ, तिथं अ, सोमनाथ भाऊंनी अनेक म्हणजे वर्षापासून अ, तरुण पिढीला एक योग्य मार्गावर नेण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. अ, जसं की गणपती उत्सव, नवरात्री उत्सव, त्यावेळेस ते त्यांचे मन असं विविध कार्यक्रमात वळवण्याचा प्रयत्न करताय, जेणेकरून त्यांच्यात सुधार व्हावा, ते चांगल्या मार्गाला जावे किंवा नोकरीला लागावे, यासाठी त्यांचे आता प्रयत्न आहे. मी साई न्यूजच्या माध्यमातून अ, अशी विनंती करते की सर्वांना की तुम्ही अ, आपल्या बहुमूल्य मतांनी पिंटू भाऊंना प्रचंड मतांनी निवडून द्यावे ही विनंती करते.
माझं नाव भारती संतोष सौदागर. आमच्याकडे अशी परिस्थिती होती ना, इतकं पाणी येतं ना, चरामुळे इतकं परेशान होऊन जातो, इतकं पाणी घुसतं ना घरात, अक्षरशः आमचे खायप्यायचे सुद्धा इतके हाल होते, इतकं नुकसान होतं ना. सगळं झालं गेल्या नंतर सगळे आता बघायला काय झालं काय नाही, त्याच्यानंतरचा उपयोगच नाही ना. आल्यानंतर शाळेत जायचं जरी ठरलं तरी इतकी भीती आहे आम्हाला, गाडीची सोय नाही, रस्ता चौकात इतक्या गाड्या जमा होत्या का पोरांना सुद्धा घेऊन जायची भीती वाटते आम्हाला. म्हणजे इतकी गैरसोय आहे का कोणीच लक्ष देत नाही. आणि काही पण योजना जरी आली ना तरी आमच्यापर्यंत ती पोहोचत नाही आणि अजिबात कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे यांना आम्ही आमचा माणूस म्हणून हक्काने आम्ही बोलू शकतो कधी पण निम्म्या रात्री.
ते आम्हाला किंवा आमच्या गल्लीत माणूस पाहिजे आम्हाला स्वतंत्र, आमचे कामं नडा ते आमच्या तिकडं पाणी येतं, लोकांच्या घरांनी पाणी असतं, कोणी पाणी जाऊस तर कोणी आमच्याकडे पाहायला येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला चांगला माणूस आमच्या गल्लीत उमेदवार चांगला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना निवडले.
मला हे पाण्याच्या जास्त अडचणी आहे ना, पाणी येतं आमच्या परिसरामध्ये, त्या पाण्याच्या वेळेस कोणी येत नाही. पाण्यातून आमचे माणसं तीन तीन दिवस बाहेर राहते, हॉटेलमध्ये कामं करत्या, दोन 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 तीन दिवस पोरं सोडून पोरं पाण्यातून शाळेत न्यायचे. ही अडचण आमची वाली, त्याच्यामुळे मग आम्हाला गल्लीत उमेदवार चांगला पाहिजे. हो, मग त्यांनी यावेळेस मग भरतीच मदत केली पाण्याच्या वेळेस आम्हाला. अजिबात नाही, लगे आलेलंच नाही अजून. हा, पाणी संपलं का मग यायचं, कोरडे घर झाल्यावर.
फोटो काढायला नुसते.
हा.
माझं नाव सोमनाथ विष्णू कोते. मी दोन हजार पंचवीसच्या जी नगर परिषद शिर्डी नगर परिषदेची निवडणूक आहे यामध्ये मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि चार नंबर प्रभागामध्ये सर्वसाधारणमध्ये मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आणि फॉर्म भरायचं कारण असं का मी स्वतः राहायला चार नंबर प्रभागामध्येच आहे. जे मी बघतो, मी जवळपास वीस वर्षापासून आमचा प्रयत्न चालू आहे का आमच्या अडचणी दूर झाल्या पाहिजे, पण आमच्या ज्या अडचणी आहे त्या अडचणी फक्त इलेक्शन आलं का मगच लोकांना दिसतात. आजपर्यंत जेही झालं, ज्यांनी आले त्या मला त्यांनी फक्त आश्वासन दिले आणि ज्याही आमच्या अडचणी आहे त्या फक्त आमच्या प्रभागात आम्हालाच नाही, ज्यावेळेस अडचण येते ती पूर्ण गावाला कळती का इथं काय अडचण आहे, या लोकांचे काय हाल आहे. पण जो आमचा स्थानिक प्रतिनिधी असतो त्यांना कधी आमच्या अडचणी समजल्याच नाही. आम्ही वारंवार त्यांना भेटणं, त्यांना भेटून विनंती करणं आणि जेही आता उमेदवार आहे त्यांचाही इथून मागचा जर आम्ही बघितला इतिहास तर त्यांचाही तोच प्रॉब्लेम आहे का ते कधी कोणाला मतदारांना भेटतच नाही कधी. म्हणून आमची विनंती होती का आमच्या प्रभागातला कोणत्याही व्यक्तीला उमेदवारी भेटावी, पण यदा कदाचित आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल तर आम्हाला उमेदवारी नाही भेटली तर आम्हाला सर्व सर्वांच्या अनुमताने त्यांनी माझी निवड केली, त्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. ते आमचा लाईटचा असेल, रोडचा असतील किंवा आमचा जो युवा वर्ग आहे त्यांचा नोकरी संदर्भात असेल, व्यवसाय संदर्भात असेल, आमच्या मातोश्रीनगरमध्ये वारंवार दरवर्षी पाऊस झाल्यावर जे प्रत्येकाच्या घरात पाणी येणं असेल, तीन तीन दिवस पाणी येऊन लाईट नसणं, त्यानंतर सर्व येणार, सर्व बघणार फक्त, ते पण चार दिवसानंतर, पण आम्हाला वेळेवर कोणीच नसतं. वेळेवर फक्त आम्ही आमचेच आहे, बाकी कोणीच नाही आम्हाला. सर्वच म्हणजे वैयक्तिक माझी पार्श्वभूमी राजकारणाची नाही, मी राजकारणात कुठेही नाही. फक्त माझ्या सर्व जे ज्येष्ठ आहे किंवा आमचे जे बंधू भगिनी आहे सर्व माझे सहकारी यांचं सगळ्यांचं म्हणणं झालं का आपण दरवेळेस कोणाला तरी मतदान करणार आणि आताही आपल्याला जो व्यक्ती भेटलाय तोही आपल्याला भविष्यात कोणालाच गॅरंटी नाही का ते आपल्याला मदतीला उभे राहतील, म्हणून आम्हाला दरवेळेस आयात केलेला उमेदवार. आम्हाला हेच आवाहन करतो का त्यांनी जे माझ्यावर प्रेम दाखवलं ते जे आज माझ्यावर भरभरून ते मला प्रतिसाद देत आहे, असंच प्रेम त्यांनी शेवटपर्यंत द्यावं. आणि मी साईनाथाचरणी वीरभद्राचरणी प्रार्थना हेच करतो का यांच्या विश्वासाला माझ्याकडून कुठेही तडा नाही गेला पाहिजे. मी आज आहे उद्या आहे असं त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे, बस एवढीच मला सद्बुद्धी द्यावं.
सोमनाथ भाऊ कोते पाटील यांचा,
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.